नमस्कार, मी मंजिरी प्रवीण गोखले, राहणार कळवा. मी Anuradha Rajadhyaksha यांच्या मनाच्या श्लोकांच्या स्पर्धेत भाग घेतला आहे. त्यातील पंचवीसावा श्लोक मी सादर करीत आहे. आपण प्रथम श्लोक ऐकूया. मना वीट मानू नको बोलण्याचा, पुढे मागुता राम जोडेल कैचा. सुखाची घडी लोटता सुख आहे, पुढे सर्व जाईल काही न राहे. जय जय रघुवीर समर्थ. रामदासांनी आपल्याला या श्लोकामध्ये खूप काही सांगून गेले आहे. जणू काही असे सांगितले आहे की आयुष्यात कुठल्याही गोष्टीचा वीट मानू नको. वीट म्हणजे काय? ते कुठल्याही गोष्टीचा कंटाळा करू नको. आपण ज्या गोष्टीमध्ये आनंद मानतो त्या गोष्टीमध्ये राम शोधण्याचा प्रयत्न करा. राम शोधायचा म्हणजे काय करायचं की आपण जो प्रयत्न करतो त्यासाठी आपल्याला कष्ट करण्याची आपल्याकडे तयारी हवी. ते कष्ट केल्यावर आपल्याला कुठल्याही यशाची प्राप्ती होणे साहजिकच आहे. त्याच्यात त्याच्यात आपल्याला जो आनंद मिळतो तो खूप मनापासून केलेल्या प्रयत्नांचा असतो. त्यातच राम दडलेला आहे असे समर्थ रामदासांनी सांगितलं आहे. एखाद्या गोष्टीसाठी म्हणजेच आपल्याला अभ्यासासाठी, मोठं झाल्यावर नोकरी धंद्यासाठी किंवा एखाद्या व्यवसायासाठी आपल्याला हे कष्ट करण्याची तयारी ठेवावीच लागते. प्रवास, नोकरीसाठी प्रवास करावा लागतो, संसारासाठी काबाड कष्ट किंवा काही मेहनत करावी लागते. अंग मेहनत असतो, अंग मेहनत असो, बुद्धीची मेहनत असो, ताकदीचा वापर असो, हा करावा लागतो. जसं एखादा रोप आपण लावतो की त्याच्यामुळे आपल्याला कळीच्या रूपाने गुलाबाचं फूल जसं आपल्याला छान टवटवीत बघायला मिळतं, त्याच्यासाठी आपण काय काय करतो हो? एखाद्या गोष्टीत आपण समरस होऊन जातो. त्या त्या फुलासाठी आपण सूर्यप्रकाश, पाणी, त्याची मशागत खूप चांगल्या प्रकारे केलेली असते. त्यामुळे आपल्याला ते गुलाबाचं फूल झाल्यावर, उमलल्यावर जे आपण रामाच्या चरणी किंवा देवाच्यासाठी वापरतो, वाहतो, तेव्हा आपल्याला त्याचा अत्यानंद खूप झालेला असतो. हा फुलाच्या रूपात जो राम सापडलेला आहे तोच आपल्याला सुख देणारा आहे. सुखासाठी सगळेच प्रयत्न करीत असतात, पण Anuradha Rajadhyakshaंनी जो हा प्रयत्न चालू केला आहे, परदेशात जाऊनही त्यांनी एवढे यश मिळवलं आहे, असेच त्यांचे द्विगुणित यश मिळत राहो आणि त्यांच्या ह्याला अशाच स्पर्धेत खूप यश मिळो ही माझी सदिच्छा. आणि ह्याच्यात राम शाश्वत आहे हेच आपल्याला रामदासांनी त्यातून सांगितलं आहे. ते मला पटलं आहे म्हणून मी हा श्लोक माझा निवडला आहे.